नमस्कार. आज आपण एका अशा महत्त्वाच्या स्थळाबद्दल बोलणार आहोत जे महाराष्ट्रात म्हणजे धाराशिव जिल्ह्यात आहे.
हं.
तुळजापूरजवळ सिंधफळ नावाचं गाव आहे, तिथलं मुदगलेश्वर महादेव मंदिर.
हो, बरोबर.
आपल्याकडे या मंदिराचा इतिहास, तिथल्या मूर्ती, उत्सव या सगळ्याबद्दल बरीच माहिती आहे.
हो.
तर म्हटलं आज आपण या प्राचीन जागेचं महत्त्व आणि त्याची वैशिष्ट्य जरा समजून घेऊया.
नक्कीच. आणि तुळजाभवानी मंदिराच्या इतक्या जवळ हे शिवमंदिर असणं हे पण एक विशेष महत्त्व वाढवते या जागेचं.
अगदी, तेच मला विचारायचं होतं. तुळजापूर म्हणजे एवढं मोठं शक्तिपीठ.
हो ना, देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्वाचं स्थान.
आणि त्याच्या अगदी जवळ हे शिवमंदिर, श्री मुदगळेश्वर सेवा समिती याची व्यवस्था पाहते असं कळते.
हो, बरोबर. म्हणजे हे मंदिर या परिसराच्या धार्मिक परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे हे अगदी स्पष्ट आहे.
मग सुरुवात याच्या स्थानापासून करूया का? हे सिंधफळा गावात आहे, तुळजापूरपासून अगदी जवळ.
हं.
सोलापूर पंचेचाळीस किलोमीटर आणि उस्मानाबाद साधारण पंचवीस किलोमीटरवर आहे.
हो, पोहोचायला तसं सोपं आहे.
आणि आपल्या माहितीनुसार हे ठिकाण शांत, निसर्गरम्य आणि म्हणे नदीकाठी आहे.
हो, अगदी. बालाघाट पर्वतरांगेतला जो यमुना चला परिसर आहे ना, जिथे तुळजाभवानीचं मंदिर आहे, त्याच परिसरात हे मुदगळेश्वर मंदिर येतं.
हो,
आणि नदीकाठचं स्थान म्हणजे अम, शांतता आणि निसर्गरम्यता अजून वाढवते.
खरंय. अशा ठिकाणी एक वेगळीच ऊर्जा जाणवते, नाही का?
नक्कीच. वास्तुकलेबद्दल बोलायचं झालं तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यात फार तपशील नाहीये खरं तर.
अच्छा.
पण या भागातली जुनी मंदिरं बघता, जसं की हेमाडपंथी शैली किंवा द्रविडी शैली,
हो, ऐकलं याबद्दल.
तर त्याचा काही प्रभाव असू शकतो अशी एक शक्यता वर्तवली आहे. म्हणजे यावरून मंदिराचं प्राचीनत्व लक्षात येतं.
बरोबर. आता मुख्य दैवत अर्थातच भगवान शिव आहेत. शिवलिंग रूपात पूजा होते तिथे.
हो.
या शिवलिंगाबद्दल काही विशेष माहिती आहे का? म्हणजे काही वेगळेपण?
हो, विशेष म्हणजे हे शिवलिंग खूप जुनं मानलं जातं आणि काही जणांच्या मते ते स्वयंभू आहे.
स्वयंभू म्हणजे नैसर्गिकरित्या प्रकट झालेलं.
अगदी, म्हणजे कुण्या मानवी प्रयत्नाशिवाय. आणि ही श्रद्धाच या जागेचं महत्त्व खूप वाढवते.
खरं आहे.
इथे येणारे भाविक मग भक्तिभावानं अभिषेक करतात, प्रार्थना करतात, शांतता समृद्धीसाठी.
आणि इतर मूर्ती म्हणजे पार्वती किंवा गणेश?
आपल्या माहितीत तसा स्पष्ट उल्लेख नाहीये, पण साधारणपणे शिवमंदिरांमध्ये असतातच. तशी शक्यता इथेही नक्कीच असणार.
बरं, मग इथे सण उत्सव कोणते महत्वाचे मानले जातात?
आता शिवमंदिर म्हटल्यावर महाशिवरात्री तर सगळ्यात मोठा उत्सव असणारच.
हो, फेब्रुवारी मार्चमध्ये येते ना?
हो, त्या दिवशी विशेष पूजा, अभिषेक, रात्रीचं जागरण हे सगळं असतं.
आणि श्रावण महिना, तो पण शिवपूजेसाठी महत्वाचा असतो.
अगदी. जुलै ऑगस्टमध्ये येणारा श्रावण महिना, या काळात तर रोज अभिषेक, पूजा आणि भाविकांची खूप वर्धळ असते.
हं,
पण एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तुळजाभवानी मंदिराच्या जवळ असल्यामुळे नवरात्रीच्या काळातही इथे भाविकांची गर्दी वाढते.
अच्छा, म्हणजे देवीच्या दर्शनाबरोबर शिवाचंही दर्शन.
हो, अनेक जण तसं करतात. हे एक प्रकारे शक्ती आणि शिवाच्या समन्वयाचं प्रतीकच आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि रोजच्या आरत्या, दर सोमवारी विशेष पूजा हे तर असणारच.
हो, शक्यता आहेच.
हे सगळं ऐकून तिथे प्रत्यक्ष जायला हवं असं वाटतंय. पोचायला सोपं आहे म्हणालात तुम्ही.
हो हो, तुळजापूरहून अगदी जवळ आहे. तिथून सहज जाता येतं. सोलापूर, उस्मानाबादवरून पण रस्ते चांगले आहेत.
आणि आजूबाजूला अजून काय बघण्यासारखं आहे, म्हणजे जर कोणी गेलं तर?
अरे भरपूर आहे. तुळजापूर स्वतःच एक मोठं तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळे मुख्य तुळजाभवानी मंदिरासोबतच यमाई देवीचं मंदिर आहे, काळभैरव आणि तोळभैरव मंदिर आहेत.
हां, म्हणजे मुदगळेश्वराचं दर्शन घेतलं की एक मोठी तीर्थयात्राच पूर्ण होते जवळपास.
अगदी तसंच.
तर थोडक्यात सांगायचं तर मुदगलेश्वर महादेव मंदिर हे फक्त एक शिवमंदिर नाहीये, तर ते तुळजापूरच्या मोठ्या धार्मिक परंपरेचा, परिसराचा एक महत्त्वाचा आणि प्राचीन भाग आहे.
बरोबर.
शिवलिंग स्वयंभू असल्याची श्रद्धा, तो शांत निसर्गरम्य परिसर आणि अर्थातच महाशिवरात्री व श्रावणातलं विशेष महत्त्व, यामुळे हे ठिकाण खरंच खास ठरतं.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो की तुळजापूरसारख्या मोठ्या शक्तिपीठाच्या परिसरात एका प्राचीन शिवमंदिराचं अस्तित्व असणं हे केवळ योगायोग नाहीये.
हं. अच्छा.
हे आपल्याला शक्ती म्हणजे देवी आणि शिव यांच्या उपासनेतला जो समन्वय आहे, जो खूप जुन्या काळापासून चालत आलाय, तिकडे आपलं लक्ष वेधतं.
हं.
मुदगळेश्वरसारखी मंदिरं या संपूर्ण तीर्थक्षेत्राच्या अनुभवाला अजून एक खोली देतात, एक वेगळा अर्थ देतात असं मला वाटतं.
खरंय. म्हणजे ही स्थळं केवळ धार्मिक नाहीत, तर इतिहास आणि श्रद्धा यांचा संगम कसा असतो याचे एक जिवंत उदाहरण आहे.
अगदी. यावर नक्कीच विचार करायला हवा.